श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. शत्रू मुद्दाम त्रास देतोय तर हा एक मंत्र आहे, 108 वेळा आपल्याला बोलायचा आहे. बघा, शत्रू थरथर थरथर कापेल आणि शत्रू पुन्हा आयुष्यामध्ये कधीही नादी लागणार नाहीये, कारण हा उपाय साक्षात भगवान श्रीकृष्णांचा आहे. आता शत्रूंचा पाडाव करायचा म्हटला तर सारथी पण तसंच पाहिजे ना. मग भगवान विष्णूंनी अनेक अवतार घेतलेले आहेत आणि त्यातील एक अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण. अक्षरशः 100 कौरवांचा पाडाव एकट्या भगवान विष्णूंनी म्हणजे श्रीकृष्णांनी केलेला होता. म्हणून श्रीकृष्णांचा एक पॉवरफुल असा एक मंत्र सांगणार आहे. प्रत्येक देवी देवतांचे जे मंत्र आहेत ते विशिष्ट असतात. प्रत्येक नाव असं विशिष्ट कार्यासाठी बनलेलं आहे. तसाच आजचा जो मंत्र आहे तो फक्त शत्रूच्या साठी वापरला जाणारा मंत्र आहे. हा मंत्र म्हणताच शत्रूची अर्धी पावर अक्षरशः नष्ट होऊन जाईल. शत्रू चरणामध्ये येऊन पडेल. शत्रू म्हणेल चुकलं, माफ कर, आणि शत्रू कदाचित तुमचा मित्रही बनेल किंवा तो शत्रू अक्षरशः तुमच्यापासून लांब जाईल. तुमच्या पुन्हा कधीही नादी लागणार नाहीये. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. श्री कृष्णाय नमः हा मंत्र कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा कोणताही मंत्र टाकला तरी चालेल. त्याच्यामुळे नामस्मरण होते. तुम्ही जेवढं लाईक करताय, कमेंट करताय, तेवढं दादाला प्रोत्साहन मिळतं, ताकद मिळतं नवनवीन कंटेंट आणण्यासाठी. तर आता आपल्याला शत्रू या टॉपिकवर बोलायचंय, कारण शत्रू हे प्रत्येकाचे असतात आणि शत्रू खूप असे त्रास देतात. गलिच्छ राजकारण अनेक लोक जीवनामध्ये करत असतात. गलिच्छ राजकारण करून अनेक लोकांना अनेक लोक त्रास देत असतात. मग अशा राक्षस वृत्तींच्या व्यक्तींचा पाडाव जर करायचा असेल तर आपल्याला महाशक्तीचं आव्हान केलं पाहिजे. महाशक्तीला आपण याचना केली पाहिजे. महाशक्तीचे आपण चरण धरले पाहिजेत. म्हणजे आपल्यापेक्षाही बलवान असणारा व्यक्ती अक्षरशः आपल्यापेक्षा कमजोर होऊन जाईल, हे प्रामाणिकपणे सांगतो. जर एखादा व्यक्ती वारंवार तुम्हाला टार्गेट करतोय, तुम्हाला एखाद्या डावामध्ये पकडतोय, तर निश्चितच हा उपाय करा. पण अंतःकरणापासून सांगतो, हा उपाय करणारे तर मनामध्ये किंतु परंतु न ठेवता रोज नियमित हा उपाय केला पाहिजे. बघा, काही दिवसामध्ये याचा असर तुम्हाला दिसून येईल. फक्त हा उपाय करण्याची एक विधी आहे, ती विधी मी तुम्हाला सांगतो. हा उपाय आपल्याला तिन्हीसांच्या नंतर करायचा आहे, म्हणजे रात्री सूर्यास्त झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. तुम्ही झोपताना उपाय केला तरी चालेल. काय उपाय करायचा आहे तर तुम्ही कुठेही बसा, बसल्यानंतर डोळे झाका. डोळे झाकल्यानंतर भगवान कृष्णांचं सुंदर असं स्वरूप तुम्ही आठवा.
आठवल्यानंतर भगवंताशी तुम्ही गप्पा मारा. भगवंताला म्हणा, हे नारायणा, हे कृष्णा, मी तुझा दास आहे, मी तुझा भक्त आहे. हे परमपिता, मी तुझा मुलगा आहे. हे जगाच्या बापा, मी तुझी मुलगी आहे. भगवंता कृपा कर, भगवंता कृपा कर. अमके अमके व्यक्ती आहेत, शेजारी आहेत, समाजातील लोक आहेत, ते मला खूप असे टार्गेट करतात, मला खूप असा त्रास देतात. तुम्ही त्या व्यक्तीचं सरळ नाव घेऊ शकता, नाव घ्या आणि तो व्यक्ती मला वारंवार कशात ना कशात पकडत असतो, माझ्यावर डाव टाकत असतो, अनेक लोक माझ्या अंगावर सोडत असतो. तर भगवंता तुम्ही काहीतरी करा आणि मला या संकटातून मला मुक्त करा. एवढं फक्त बोला आणि बोलल्यानंतर 108 वेळा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे भगवान श्रीकृष्णांचा. तो मंत्र मी तुम्हाला सांगतो. ओम मधुसूदनाय नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम मधुसूदनाय नमः. या मधुसूदनाय नमः या मंत्राने अक्षरशः पुढच्याची पावर निघून जाईल आणि सर्व शक्ती भगवंताची तुमच्याकडे येईल आणि तो अगदी कमजोर होऊन जाईल, तो तुमच्या नादी लागणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.